पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस एकसष्ट नव्वद मीरा भाईंदर मधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंड्यासाठीचा सा मोर्चा आहे मात्र सत्ताधारी पक्षानं मराठी माणसाचं उच्चाटन करायचा डाव मांडलाय असा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी केलाय पाहुयात मला वाटतं कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही जसं त्यांनी सांगितलं होत कुठलाही झेंडा नाही मराठी हा अजेंडा त्या मराठी अजेंड्यानंतर एखादी घटना घडती घडली ती स्वतःच्या समोरच्या माणसाच्या आरेरावीमुळे घडली घडली नपेक्षा घडली नसती पण ती घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं उच्चाटनच करायचं जो काही सत्ताधारी पक्षानं डाव मांडलाय कारण काल खासदार निशिकांत वाक्य तुम्ही ऐकलं असेल रात्री तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना घरी जाऊन अटक करता ही तो आहे ना कसली संविधानाची हत्या दिन साजरा केला बरं का भारतीय जनता पार्टी रोज संविधानाची हत्या करते रोज मी अतिशय जबाबदारी रोज हत्या करते एकच महाराष्ट्रातील जनतेसाठी विचारतो गेल्या तीन वर्षात महाराष्ट्रात एकही नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेची निवडणूक झाली नाही संविधानाच सन्मान की संविधानाची हत्या कि संविधानाचा अवमान एवढं एकच जरी लक्षात घेतलं तर कळेल लोकशाहीच्या मुळावर येणारी लोक त्यांना वेगळंच म्हणजे उदाहरण पेलगाम कसा विसरवायचं हा त्यांचा मूळ अजेंडा असतो अजंडा काय की तुम्ही पैलगामधन बाहेर या पैलगानचे मारेगारी मिळत नाही आजही लाज वाटली पाहिजे पुलवामा तेच आहे ना अजूनही पुलवामानच कुठे आहे आपल्या माध्यमात सातत्यानं या अशा बातम्या दिवसभर दाखवत राहणार का तर त्याच्यातून सुद्धा त्यांना एक नॅरेटिव्ह सेट आहे हिंदी मराठी महाराष्ट्रानं हिंदीला कधी विरोध नाही केला बरं का महाराष्ट्रात कधीही तू हिंदू बोलतोय हिंदी बोलतोय पण कोणी कोणाला मारलं नाही महाराष्ट्रात आणि मुंबई राजधानीत हिंदी सिनेमाची सगळी बॉलिवूड ज्याला म्हणतात ते आहे ते संपन्न झालं प्रगत झालं मुंबई महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या कुठले गाव त्या माणसाने पण कोणाला मारलं नाही मग कशासाठी करताय पिता तुम्हाला सगळ्यांना एक आठवण करून देतो सुशांत सिंग नावाच्या एका कलावंतांना आत्महत्या केली कलावंत होता त्याची आत्महत्या झाली पोलिसांच्या चौकशी भारतीय जनता पार्टीने प्रचार सुशांत फोटो लावून केला तुम्ही नाही भूलेंगे काय संबंध हो सांगा विधानसभेच्या निवडणुकीत सुशांत सिंगची आत्महत्या आणि बिहारच्या निवडणुकीत तुम्ही नाही भूलेंगे कळत नाही का आपल्याला अजूनही आता स्वतः तेच चालू ते आहे हे सगळं बिहारच्या निवडणुकीसाठी सुरू आहे आणि मग तिथे त्याच पोलरायझेशन ज्याला म्हणतो ध्रुवीकरण कसं करावं त्याचा हा सगळा त्यांचा ते कट कपटकार स्थानी लोकांची टीम आहे त्यांच्याकडे ते नावानिशी करत नाही बरं का तुम्ही समाज माध्यमांवर मांद जा सोशल मीडिया त्याच्यावर जा बिन नावाचे असतात सगळे बापच नसतो त्यांचा पाकड्या तिकड्या टीका करणारी माणसं सतत चालू असतो ट्रोलिंग पैसे देऊन साठी बसवलेली ट्रीम आहे महाराष्ट्र विकला जातोय असं त्यांना वाटत काल तुम्ही काय म्हणाला हेच तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणतोय ना महाराष्ट्रातलं उद्योग गेले तुम्ही काय म्हणाला तुमच्याकडे काय आहे तुमच्याकडे एकतरी उद्योग आहे का सेमी कंडक्टर पण गुजरातला गेलं इन्स्टिट्यूट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर गुजरातला झारखंडच्या खासदाराने मराठी माणसाला विचारलं बर का आमच्या पैशावर जगताय हा माझ भारतीय जनता पक्षाचा खासदाराला आला कुठून चिडत नाही मराठी माणसाला लाचार बसले ते भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक लाचारांची पाहु आहे आणि त्या लाचारांनी महाराष्ट्राला अवमानित करण्याचं म्हणजे क्षणाक्षणाला अवमानित करतात आणि प्रत्येक दिवशी या देशाच्या लोकशाहीची हत्या करतात म्हणून याचा निषेध करताना काल तुला जी घटना घडली ती काय घटना तिथे घडली मोर्चा काढू देणार नाही त्यांना मोर्चा काढू देता ही लोकशाही रात्री जो पाटे अटक करता ही लोकशाही माणसा आता तरी जागा उभर कोकणाने उभ्या देशात काँग्रेस भरघोस मताने जिंकत होती एकमेव कोकणत को होती तर फक्त एकच खासदार विरोधी पक्षाचा आला होता अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस खासदार काँग्रेसशी निवडून येते अशी कोकणाची भूमी होती ती स्वाभिमानांची भूमी होती त्या भूमीमध्ये बॅरिस्टर नाथपे होते त्या भूमीमध्ये मधु दंडवते होते आता कोणी तुम्हीच विचार करा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटेलाइटचं युट्यूब चॅनल